सिंधुदुर्ग जिल्हा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचं जे बिगुल वाजल्यानंतर खऱ्या अर्थानं आज शेवटचा दिवस आहे उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आणि जी काही रणधुमाळी पाहायला मिळते उमेदवारांमध्ये ती आपण अगदी सकाळपासून पाहतो. आज शेवटचा दिवस असताना आज एक महत्त्वाची घडामोड अशी आहे की सावंतवाडी तालुक्यामध्ये आंबोली जिल्हा परिषदचा मतदारसंघ आहे, तिथे भाजपनं आणि शिवसेनेनं या दोघांनीही आपल्या उमेदवारांचा जो उमेदवारी अर्ज आहे तो दाखल करत असताना दोघांकडनं एबी फॉर्म जोडण्यात आलेत. खरं तर शिवसेनेला ही जागा सुटल्याचं म्हणणं शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब यांचं आहे. तीन जागा ज्या तालुक्यातल्या त्यामध्ये आंबोली असेल, आरोंदा आणि इन्सुली या तीन जागा शिवसेनेच्या वाट्याला महायुतीत सुटल्याचं त्यांचं म्हणणं होतं. मात्र असं असताना देखील भाजपनं आंबोलीमधनं एबी फॉर्म जोडल्याचं या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडनं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. संजू परब यांनी म्हटलंय की नारायण राणेंच्या शब्दाबाहेर आम्ही कुठेही जाणार नाही आणि इतर ठिकाणी कुठेही एबी फॉर्म आम्ही जोडणार नाही. मात्र जो काही भाजपनं एबी फॉर्म जोडला आहे त्याच्याबद्दल वरिष्ठ जे काय आहेत ते त्याबद्दलचा निर्णय घेतील, त्याबद्दल योग्य ती भूमिका घेतील अशा पद्धतीचं मत जे आहे ते त्यांनी व्यक्त केलं. याबद्दल जेव्हा भाजपच्या ज्या महिला जिल्हाध्यक्ष आहेत, ज्या भाजपच्या ज्या आंबोलीतल्या उमेदवार आहेत त्यांचा फॉर्म भरताना तिथे उपस्थित होत्या, त्यांना आम्ही याबद्दल विचारणा केली असता त्यांनी प्रतिक्रिया देणं टाळलेलं आहे. वरिष्ठ लेवलला नेमका काही जागांमध्ये बदल झाला आहे का किंवा काय झालं याची आपल्याला अद्याप कल्पना नाही, त्याच्यामुळे आता प्रतिक्रिया देऊ शकत नाही अशा पद्धतीचं मत जे आहे ते त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलं आहे. आपण जर पाहिलं तर भाजपकडनं आणि शिवसेनेकडनं दोघांकडनंही एबी फॉर्म जे आहेत आंबोली मतदारसंघामध्ये <clears throat> हे दाखल करण्यात आले होते. यात जर बघितलं तर आंबोली जिल्हा परिषद मतदारसंघातनं शिवसेनेकडनं सुप्रिया दिनेश गावडे यांनी आपला उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल केला होता आणि यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब आणि तालुका प्रमुख दिनेश गावडे हे उपस्थित होते. तर त्याच्यानंतर लगेचच भाजपकडनं सुद्धा ज्या शोभा गुलाबराव गावडे आहेत त्यांनी आपला एबी फॉर्मसह उमेदवारी अर्ज दाखल केला. अधिकृत उमेदवार त्या भाजपच्या तिथनं आहेत आणि त्यांच्यासह भाजपच्या महिला जिल्हाध्यक्षा श्वेता कोरगावकर, भाजपचे युवा नेते आणि उमेदवार असलेले संदीप गावडे आहेत, आंबोलीच्या सरपंच आहेत सावित्री पालेकर त्यासोबत होते. त्याचबरोबर सावंतवाडीचे जे उपनगराध्यक्ष आहेत ॲडव्होकेट अनिल निरोडेकर आणि भाजपचे युवा नेते विशाल परब किंवा गेळ्याचे सरपंच सागर ढोकरे अशी मंडळी जी आहेत की आंबोलीतल्या चौकुळ मतदारसंघातली आहेत ती सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. त्यामुळे आजच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी, सगळ्यात महत्त्वाची अशी बातमी पाहायला मिळते. खरं तर नगरपंचायत निवडणुकामध्ये भाजप आणि शिवसेना एकमेकांच्या समोर होते, एकमेकांच्या विरोधात होते आणि त्यानंतर जे काही घडलं ते सर्वश्रुत आहे. आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं पाहिलं तर या जिल्ह्याचे खासदार आणि माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी महायुती झाल्याची जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये घोषणा केली होती आणि त्यानंतर <clears throat> जागा वाटपांचे जे सूत्र ठरलं होतं त्यानुसार एकतीस आणि एकोणीसचं सूत्र त्यांचं ठरलं होतं आणि याप्रमाणे सावंतवाडीच्या मतदारसंघाच्या वाट्याला आलेल्या जागांपैकी तीन जागा ज्या आहेत त्या सावंतवाडी तालुक्याला सोडण्यात आल्या होत्या आणि त्यामध्ये या जागेचा समावेश होता. त्यामुळे आता एकंदरीतच कुठेतरी भाजपकडनंच भाजपचे नेते असणारे नारायण राणेंचा शब्द डावलला गेलाय की काय अशी चर्चा या निमित्तानं रंगू लागली आहे. याबद्दल जेव्हा संजू परब यांना विचारलं असता ते म्हणाले की नेत्यांच्या निर्णयाबद्दल आपण कोणताही विधान करणार नाही, मात्र नारायण राणेंच्या शब्दाबाहेर शिवसेना जाणार नाही अशा पद्धतीचं विधान जे आहे ते या निमित्ताने केलेलं आहे. एकंदरीतच बघितलं तर या सगळ्या पार्श्वभूमीवर भाजपने जो उमेदवारी अर्ज दाखल करत अधिकृत एबी फॉर्म दाखल करत महायुतीतच कुठेतरी फूट पडल्याचं चित्र या निमित्तानं पाहायला मिळत आहे. विनायक गावस, kokansad live, Sawantwadi.